पण बेसिकली आपण असं रुटीन यामध्ये बघितलंय की प्रत्येक infertility कपल हा तेवढाच डेस्पिरेट असतो किंवा आपल्याला असं म्हणता येईल की एखादी स्त्री आई होण्याचं म्हणजे तिचं सगळ्यात महत्त्वाचं स्वप्न असतं किंवा काय. सो तशा डेस्पिरेशनमध्ये जेव्हा कपल तुमच्याकडे येतो की मला IVFच हवं आहे किंवा काय हवं आहे आणि तुम्हाला जर ते वैद्यकशास्त्रानुसार असं वाटत असेल की आपण या केसमध्ये थांबू शकतो किंवा थोडा वेळ घेऊ शकतो, सो मग अशा वेळेला तुम्ही त्या कपलला कसं कन्व्हिन्स कराल?
<laughs> हा खूप छान प्रश्न आहे. आमच्याकडे असे खूप कपल येतात की ते आमचं लग्नाला 4 वर्ष झाले, पण आम्ही जवळपास 3.5 वर्ष कॉन्ट्रासेप्शन वापरत होतो. आता 6 महिने झाला प्रयत्न करतोय, पण प्रेग्नन्सी राहत नाही आणि खूप स्ट्रेस आला आहे. दोन्ही घरच्या दोन्ही लोक, बाजूचे लोक जे आहेत ते आमच्यावरती खूप प्रेशर टाकतायत की आम्हाला आता प्रेग्नन्सी तुम्ही लवकरात लवकर द्या, आम्हाला नातवंडाचं तोंड दाखवा वगैरे वगैरे, आणि तुम्ही काहीतरी करा doctor आणि पटकन प्रेग्नन्सी द्या. आणि आम्ही ते ऐकलंय की IVFमुळे लवकर राहते, त्याचा सक्सेस रेट खूप चांगला आहे वगैरे वगैरे. सो अशा कपलला सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आम्हाला काउन्सिलिंग करायला लागतं की ही प्रोसेस नक्की काय आहे. आणि हे सगळं अज्ञानातून आलेलं आहे ना, हे काही मेडिकल फील्डचा किंवा IVF विषयीचं प्रॉपर नॉलेज असल्यामुळे हा विचार नाही आलेला आहे, हे अज्ञानातून आलेलं आहे. IVF trap काय माहिती नाही त्यांना, IVFमध्ये काय काय प्रोसेस असते ती माहीत नाही आहे, त्याच्या आधीच्या ह्या दोन ज्या स्टेजेस आहेत त्या माहीत नाही, त्याचा सक्सेस रेट किती माहीत नाही आहे, म्हणून ते लोक त्या मार्गाला जायचा विचार करतात. आता ते जर मेडिकल शास्त्राविषयी जर अज्ञान असेल तर त्याच्याविषयी तुम्हाला अवेअरनेस क्रिएट करणं, पण त्यासाठी वेळ द्यायला लागतो. पेशंट OPDत आल्यानंतर एकतर तुम्हाला तुमच्या IVFच्या सायकलमधून मिळणाऱ्या पैशाचा त्याग करायला लागतो आणि दुसरं त्यांना वेळ देऊन समजावून सांगायला लागतं की बाबा ह्याची तुम्हाला गरज नाही आहे, तुम्ही रादर तुम्ही you will invite complications or you will invite delay in the pregnancy. So तुम्ही थांबून जरा थोडंसं आम्ही सांगतोय त्या मार्गाने जा. आमचं एक छान आत्ताच काही काही दिवसांपूर्वी घडलेलं निकिता पोद्दारचं उदाहरण आहे. ती आली तर ते आले ते IVFसाठीच आले होते. आम्ही काउन्सिलिंग केलं, त्यांचं कन्व्हिन्स केलं. तिला PCOD होतं, ते ड्रिलिंग करायचं होतं, laparoscopy केली आणि within 2 months she conceived. So they were very happy की बाबा आम्ही आलो होतो IVFसाठी पण नॅचरली कन्सिव्ह झालो. नॅचरल कन्सेप्शनचा जो आनंद आहे तो काही वेगळाच आहे. पण इथे डेस्पिरेशन इतकं असतं की लोक म्हणतात पर्याय नाही आहे. आणि याच्यावरती एकच उपाय आहे, ते म्हणजे चांगलं काउन्सिलिंग आणि पेशंटला वेळ देणं आणि आपल्या डॉक्टरांच्या पण ज्या पैसे कमवण्याच्या अपेक्षा असतात त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं. हे जर झालं तर युजली आम्ही पेशंटला कन्व्हिन्स करतोच आणि युजली पहिले आमचे उपचार जे असतात ते पेशंट कोणी डिमांड करते म्हणून आम्ही IVF करत नाही. आम्ही IVF करतो जर इंडिकेटेड असेल तर, गरज असेल तर, किंवा आधीचे उपचार फेल गेले तर. IVF कुणामध्ये टाळावं यात अजून काही गोष्टी आहेत. एखाद्या स्त्रीमध्ये असे काही आजार तिच्या शरीरात एक्झिस्टिंग असतात की जे गर्भवाढीसाठी खराब असतात. म्हणजे आता डायबेटीस आहे, प्री एक्झिस्टिंग डायबिटीज, आजकाल खूप यंग लोकांमध्ये डायबेटीस पाहायला मिळतो. आधीच जर डायबिटीज असेल आणि तो कंट्रोल नसेल तर त्या बाळांमध्ये व्यंग निर्माण होतात. म्हणजे HbA1c नावाची एक तपासणी असते जी आपल्याला मागच्या 3 महिन्यात शुगर किती कंट्रोल होते आहे याचा अंदाज देते. साधारण ती 6च्या खाली असावी प्रेग्नन्सी राहण्यासाठी असा आमचा दंडक आहे. 9 जर असेल ते HbA1c तर त्या बाळांमध्ये दोष होण्याचे चान्सेस जे आहेत ते 21% होतात. म्हणजे 3 टक्क्यावरून डायरेक्ट 21%. म्हणजे 9च्या पुढे जर HbA1c असताना जर प्रेग्नन्सी कन्सिव्ह झालेली असेल स्त्री तर गर्भपात करा असा मेडिकल शास्त्रामध्ये नियम आहे. सो आपल्याला आधी बघायला लागतं ते प्रिकन्सेप्शनली. आम्ही जेव्हा इन्फर्टिलिटीचे पेशंट येतात आमच्याकडे त्यावेळेला आम्ही त्यांचं जनरल फिटनेसही पाहतो की ज्याच्यामध्ये त्यांना डायबिटीस नाही आहे ना, किंवा अनकंट्रोल हायपरटेन्शन नाही आहे ना, BP जास्त नाही आहे ना, किंवा हार्टचा कुठला डिसीज नाही आहे ना. हार्ट डिसीजमध्ये सुद्धा प्रेग्नन्सी खूप घातक असते. खास करून आता रोमॅटिक व्हॉल्व्युलर हार्ट डिसीज आहेत किंवा कंजनायटल हार्ट डिसीज, वाल्व खराब झालेले आहेत हृदयाच्या किंवा छिद्र आहेत हृदयामध्ये, डिकॉम्पेन्सेटेड हार्ट डिसीजेस असतात, त्यांच्यामध्ये प्रेग्नन्सी अतिशय खराब असतात. काही कॅन्सर्स आहेत की यंग एजमध्ये आजकाल कॅन्सर्स व्हायला लागलेले आहेत, त्या कॅन्सर्समध्येही प्रेग्नन्सी अतिशय घातक असते, आई आणि बाळ दोघांसाठी घातक असते. सो काही आजारांमध्ये आईच्या जीवाला धोका होऊ शकतो, काही आजारांमध्ये बाळामध्ये व्यंग निर्माण होऊ शकतं किंवा बाळामध्ये बाळाचे इवन जीव जाऊ शकतो. अशा आजारांमध्ये मात्र आपल्याला IVF टाळावं, IVFचा मोह करू नये, अडॉप्शनचा उपाय करावा.
ओके. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? आम्हाला खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आम्हाला इंस्टाग्राम व फेसबुकवर देखील फॉलो करा. डॉ. गावडे सरांच्या अपॉइंटमेंटसाठी उपयुक्त माहिती ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.